रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्याचा येलो अलर्ट जारी करण्यात आला. 18 मे पर्यंत रत्नागिरी जिल्ह्याला अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. सागरी किनारपट्टी भागात वेगाने वारे वाहण्याची शक्यता आता वर्तवण्यात आली आहे. किनारपट्टी लगतच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा आता यावेळी देण्यात आला.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही दिवसांपूर्वीच अवकाळी पावसाने हजेरी लावली होती आणि त्यानंतरच सतत हा अवकाळी पाऊस रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पडत आहे. काल रात्रीही अवकाळी पावसाची सरी ह्या रत्नागिरी शहरामध्ये पडल्या. त्यानंतर आज जिल्हा प्रशासनाने तसेच हवामान खात्याने जिल्ह्याला येलो अलर्टचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे प्रादेशिक हवामान विभागाच्या माहितीनुसार 15 मे ते 18 मे पर्यंत या कालावधीमध्ये हा येलो अलर्टचा इशारा दिला गेलेला आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये गडगडाट होऊन हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची देखील शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्याचबरोबर ताशी 40 ते 50 प्रति तास वेगाने हे वारे वाहण्याची देखील शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, तसेच कोणत्याही मिळालेल्या माहितीची खात्री करूनच अधिकृत सूत्रांकडूनच त्याची माहिती करून घेण्याचं देखील आवाहन हे जिल्हा प्रशासनाने केलेले आहे. आपण सध्या रत्नागिरीच्या सागरी किनारपट्टी लगतच्या भागामध्ये आहोत आणि आपण जर दृश्यामधून पाहिलं तर हवामान खात्याच्या अलर्टनुसार आता मच्छीमारांनी देखील खबरदारीची या ठिकाणी दक्षता घेतलेली आहे. त्यामुळे बोटी देखील या बंदरामध्ये लागल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे 15 मे ते 18 मे पर्यंतच्या कालावधीमध्ये हा येलो अलर्टचा इशारा दिल्यामुळे आता प्रशासनाने सुद्धा सागरी किनारपट्टी लगत असलेल्या नागरिकांना देखील सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. राजन चव्हाण, pudhari news, रत्नागिरी.